सांबाराचं पाणी जरासं. आज मी शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवतो. त्यासाठी हे लागणारा मसाला, हा थंडा मसाला आणि हे काजू, थोडेसे शेंगदाणे, हळद आणि जिरं, लसण, अद्रक आणि सांबार आणि मिरच्या आणि मीठ, हे एवढं सामान याच्यासाठी. आता हे भुजून घेतो हा सांबार. हे शेंगा साफ करून घेतो, कापून घेतो. हा कांदा मसाल्यात वाटेले हा भुजून घेतो तेलात. तेल टाकतो. आता थंडा मसाला, गरम मसाला भुजून घेतो. झाला मसाला, आता काढून घेतो. असा भाजा लागते चांगला. आता मिरच्या भुजतो. तेल टाकतो. झाले, काढून घेतो. आता शेंगा कापून घेतो.
हे कापून घेतले, आता हे साल काढतो. आता हे शेंगा साफ केल्या, हे आता धुवून घेतो आणि टाकतो कढईत. हे धुवून टाकतो हे शेंगा याच्यात. झाकण ठेवतो. आता सांबार घेतो वाटून. मसाला झाला वाटणं, आता मिरच्या वाटतो, मिरच्या आणि मीठ. आता घेतला सांबार वाटून, मस्त बारीक वाटला हा. याची भाजी लय चांगली होते पाट्यावरल्या सांबाराची. मी वाटला, आता आता काढून घेतो. आता हे शिजल्या का पाहतो. हे शिजले, आता उतरून घेतो. याचं पाणी झारतो. हे पाणी हे चांगलं राहते, हे पाणी फेकून नाही द्यावं लागत. कढई गरम झाली, तेल टाकतो. कढई गरम झाली, आता कांदा टाकतो. कांदा लाल झाला, मसाला टाकतो.
उद्या मस्त हे शेंगा त्यात अशा सोडून द्या. याचा सांबाराचं पाणी जरासं. हे ते पाणी शेंगाचं उकळेल. याचं झाकण ठेवतो, शिजतात जराभर. शिजले, आता उतरून घेतो. याला थोडासा रसा पाहिजे, मग पोळी संग, भाकर संग, भातावर खातात मग. आता शिजले हे उतरून घेतो. थोडासा सांबार टाकतो. शेवग्या शेंगाची भाजी बनवली पाट्यावर मसाला वाटून. अशीच मी बनवली, अशी तुम्ही बी बनवून पहा अन खाऊन पहा. हे मिक्सरातली भाजी खाऊन पाहायचा कशी लागते तर हे पहा, पाट्यावर सांबार वाटून हे कशी लागते ते कशी लागते वाटून पाहिली पाहिजे. खाऊ घाला लेकरायले, माणसाले. एक वेळा करून पहा तुम्ही की पाट्यावरल्या सांबाराची भाजी कशी लागते. आम्हाला कमेंट करून सांगा की आजी हे भाजी चांगली लागते का मिक्सरच्या यातून मसाला काढला ते लागते. आम्हाला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. टाटा.